नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर सिद्धार्थ रमेश निगडे, जो रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आणि arthroscopy surgeon, Shriram Multispeciality Hospital, Kolhapur. So ऑस्टिओआर्थरायटिसचे उपचार काय आहेत? सो ऑस्टिओआर्थरायटिसचे उपचार त्याच्या ग्रेडिंगनुसार केले जातात, ज्याचे चार ग्रेड्स आहेत. त्यामध्ये पहिल्या दोन ग्रेडमध्ये ज्याची सांध्याची नुकतीच झीज सुरुवात झालेली आहे किंवा झीज होत आहे, अशा पेशंट्समध्ये आपण कन्झर्वेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट, औषधोपचार, मलम किंवा इंजेक्शन्सद्वारे ट्रीट केले जातात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे वजन कमी करण्यासाठी डाएट किंवा वजन कमी करण्यासाठी लागणाऱ्या एक्सरसाइजेस ह्याचा खूप मोठा वाटा आहे. तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे, ज्यामध्ये तुमचे physiotherapy, ज्यामध्ये सांध्याची ताकद वाढवण्यासाठी फिजिओथेरपीचे जे व्यायाम शिकवले जातात ते करणे खूप गरजेचे राहते. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर ऑस्टिओआर्थरायटिस असलेल्या पेशंट्समध्ये कार्टिलेज पूर्ण वेअर आउट झाल्यामुळे त्यांना आपल्याला कन्झर्वेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटने पूर्णपणे ट्रीट करता येत नाही. त्यासाठी आपल्याला जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी हा उपयुक्त पर्याय ठरतो. सो महत्त्वाचे म्हणजे लवकर निदान म्हणजेच कमी त्रास. बरेच लोक वय वाढतंय म्हणून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, पण या गोष्टीकडे जर आपण लवकर लक्ष दिलं तर हा संधिवात पुढे वाढण्याची शक्यता खूप कमी राहते. त्यामुळे आपण नेहमीप्रमाणे चालू फिरू आणि आपलं नेहमीप्रमाणे जे काम आहे ते करू शकतो. वेदना सहन करू नका, डॉक्टरांकडे जा, तपासणी करून घ्या आणि आनंदी आणि वेदनामुक्त आयुष्य जगा.